बजरंग धोरणावर निकालानंतर संशय व्यक्त तुला आला तुझ्या बायकोला आला तुझ्या पोराला आला का कुणाला आला का संशय व्यक्त का तर बजरंग केस मध्ये फॉर्म भरायला दिसले नाही माझा स्वतःचा मुलगा आहे माझाच आहे तिथं उभा होता ना राजलीला नाही ह्याला संशय आला पत्रकाराला आता ह्याला चौकशी आल्याला कसा आला तितका आण अरे माझ्या पाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेला मी लोकसभेला जेवढं घडलो पाचपट विधानसभेला झटतो मलाही होतो मलाही जगत होतो मी आणि पवार साहेबांवर निष्ठा घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार किंत्र जरा एखाद्याचा बरबाद होईल असं काही करू नका जरा तिकेट मी असतात सत्यच्या बाजूचे मान्य मला आज येत काय सगळं काही अडचण नाही पण सगळं सत्य लिहा आधार खरं लिहा आणि खरं असताना बिंदास्त समाज गुन्हा दाखल करायला पळत होते तशा पद्धतीनं काय काय करत होते तीच पद्धत मला सर्वांना एक सांगायचं आहे की तुम्ही सर्वदा आमच्या आमच्यासोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत आमचा पवार साहेबांचा पक्ष पवार साहेब आदरणीय संधी भैया आला आम्हाला धक्का शकत नाही तुमची गरज आहे तुम्ही आमच्यासोबत आहे त्याच्यामुळे ही निवडणूक तर आम्ही जिंकलो तर किती फिरती पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आणि स्थानिक स्वराज्यासाठी तुम्ही सज्ज राहा आम्ही बर तुमच्या बरोबर आहेच पण बजरंग कोर् खासदार म्हणून तुमच्या बरोबर सगळ्या ताकतील तुमच्या बरोबर भाय्याला तरी जर कमी अधिक सरी असं ताक तुमच्या बरोबर ता सगळ्या ताकतील काय काळजी करणार कार्यकर्त्या बरोबर कार्यकर्त्याच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीन सोबत राहणार आता सर्वांचा शब्द देतो आणि कार्यकर्त्याच्या निवडणुका ग्रामपंचायत जात नाही नगर पंचायत नाही कार्यकर्ता हीच ताकत आहे पुढच्या पुढच्या लोकसभेत जायचे आणखी त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही तुमच्या सर्वांची ताकद आहे पुन्हा एकदा जास्त काही नाही एकच सांगणार आहे भैया बीडचा गड तुम्ही जिंकून वीरची राष्ट्रवादीची ताकद मुंबईमध्ये तुमच्या या सर्वांच्या आशीर्वादावर भैयाने दाखवली त्याच्यामुळे नतमस्तक होतो आणि भैया तुम्हाला एवढ्या खूप खूप शुभेच्छा देतो काय कोण कोणता मला माहित नाही कोण किती दिवस चिखल माहित नाही पण पुढचा येणारा वेळ आपलाच असणार असा शब्द तुम्हाला देतो जिम्मेदारीने बोलतो पुढची येणारी वेळ आमचीच असणार